नमस्कार, स्वागत करते मी तुमचं चॅनलवर. तुम्हाला माहीतच आहे की आता आषाढ महिना चालू झालेला आहे आणि आपल्या चॅनलवर पोल्ट्री फार्मिंगचेच व्हिडिओ राहतात. तर इथे पोल्ट्री फार्मिंगचा रिलेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी इथे घेऊन आलेली आहे. तर इथे आलेले आहेत आपल्या कोंबड्यांना मोठं असं गिराईक. मागे जे मी तुम्हाला म्हटले होते की आपल्याकडे गिराईक कंटिन्यू येत असतात, तर हे गिराईक जे आहे तर आम्हाला एकदम कोंबड्या घेण्यासाठी यांनी खूप रिक्वेस्ट केलेली आहे आमच्याकडे आणि हे आलेले आहेत दुपारी. ते आल्यानंतर यांचा मला फोन आला की गिऱ्हाईक आलेले आहेत आणि तिथे गेटवरच उभे आहेत, तर त्यांना सगळं समजावून सांग की कसं कसं किलोनी द्यायचे आहेत. आणि ते आले आणि त्यांनी पोल्ट्री अगोदर त्यांना कोंबड्या बघायच्या होत्या, कोंबड्यांचा व्हिडिओ काढायचा होता आणि सौदा वगैरे जे आहे तर ते काही जमतो की नाही हे पण पुढे डिपेंड होतं की यांना आपला कोंबड्या आवडतात की नाही, किंवा कोंबड्या खूप लोकं गिऱ्हाईक आहेत, असं काही नाही की हेच नेतात. आम्ही मागच्या वेळेस ज्यांना कोंबड्या विकायच्या होत्या मला त्यांनाच कोंबड्या विकण्याची इच्छा होती, पण हे अचानकमध्ये आल्यानंतर आणि यांचं बोलणं झाल्यानंतर मी काही बोलू शकले नाही आहे. तरी पण माझी इच्छा होती की आपण ज्यांच्याकडनं आपण अंडे देतो आणि पिल्लं घेतो तर त्यांच्याकडनंच आपण जे आहे तर मग कोंबड्या आहे त्यांनाच विकायला पाहिजे. तर मी त्यांना पोल्ट्री ते बघूस तर कोंबड्या बघूस तर मी इथे अंडे जे आहे तर ते एका साईडने जे खाली पडलेले असतात तर ते एक साईडने ठेवत होते. तर सगळ्या कोंबड्या गेल्यानंतर मला खूप म्हणजे मला त्या जाणार आहे की नाही हे नाही सांगता येते, पण मला ते बघूनच खूप असं वाईट वाटतं आहे की एवढ्या सगळी पोल्ट्री एवढ्या दिवस सांभाळली आणि 9-10 महिन्यापासून अगदी मी इथे यांच्यासाठी मेहनत करत आहे. तर आणि हे सगळं जे आहेत अंड्यांना मी खूप मिस करणार आहे जर कोंबड्या गेल्या तर. आणि मी ते घरापुरत्याच कोंबड्या ठेवणार आहे, कारण अंडे तुम्ही बघू शकता कुठेही देतात ह्या कोंबड्या अंडे. असं काही नाही की बॉक्स केलेले आहेत, पण एवढं आहे की बॉक्समध्ये एकदम सेफमध्ये दिवसातले 1-2 अंडे तर फोडतातच त्या, तर सेफमध्ये राहतात अंडे. तर ते इथे आलेले आहेत आता पोल्ट्रीच्या आतमध्ये आणि बघत आहे कोंबड्या. तर आषाढ महिन्यामुळे ह्या कोंबड्याच्या विकण्याचा निर्णय आहे आमचा, अगोदर बोलणं झालेलं होतं. तर यांच्याबरोबर माझं बोलणं झालेलं आहे की आपण आता नवीन हा जो लॉट आहे 1500 छोटे पिल्लं पलीकडे, तर हे पिल्लं जे आहे तर हे एकटे सेपरेट सांभाळायचे आहेत आणि मोठ्या कोंबड्यांनी ही छोटे पिल्लं जराशी एकत्र झालेले आहेत, तर असं नको आहे, थोडंसं सेपरेट सेपरेटच पाहिजे दोघांसाठी सुद्धा. म्हणजे काय होतं की मोठ्या ज्या काही कोंबड्या आजारी पडतात त्यांचं इन्फेक्शन आहे ह्या पिल्लांना होऊ शकतं आणि त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की श्रावणमध्ये तसे पण अंडे जे आहेत अंड्याची संख्या वाढू राहिलेली आहे आणि श्रावणमध्ये अंड्यांचं गिऱ्हाईक ॲटोमॅटिक कमी होणार आहे, मग त्यापेक्षा आपण पैसे करून घेऊया आणि हा लॉट जो आहे तो मोठा करूया आणि हा अंड्याला येणारच आहे आपल्याला दिवाळीपर्यंत, तिथून पुढे 4 महिने अंड्याचे पैसे करून घेऊया असा आमचा प्लॅन झालेलाच आहे. आणि मग म्हणून आम्ही जे आहे तर इथे कोंबड्या विकण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण आम्हाला रेट पण तसा मिळाला पाहिजे, कारण आम्ही जे आहे ना तर खूप दिवस या कोंबड्या सांभाळलेल्या आहेत आणि अंड्याचे पण आमचे चांगल्यापैकी पैसे झालेले आहेत. आणि प्लस आहे ना जे कोणी रोजचं गिऱ्हाईक येत असतो कोंबड्यांना, ज्यांना चिकन वगैरे आवडतं गावरान कोंबड्यांचं, तर ते डेलीचे आपले गिऱ्हाईक चालूच असतात. वार जर सोडले सोमवार तर काही काही जे गिऱ्हाईक आहे तर सोमवारी पण खातात, तर ते पण येत असतात. तर खूपच असले गिऱ्हाईक जे आहे ते तिथे येत असतात. आसपासचे तर खूप जास्त गिऱ्हाईक येत असतात इथे. आणि डेलीचं जे आहे तर माझं कालचा जरी विषय घेतला तरी माझे 2-2.5 हजार रुपये जे आहे तर कोंबडे विकून झालेले होते. तर डेली होतात असतात, रविवार असो आणि काल तर सोमवार होता तरी देखील माझे एवढे पैसे झालेले होते. तर हा व्हिडिओ मी इथे मंगळवारी टाकत आहे, शूट एडिट करत आहे. तर सोमवारचे जे कोंबडे माझे गेलेले होते तर ते असं झालं होतं की सोमवारी ते लोकांना जे आहे म्हसोबाला कोंबडे कापायचे असतात असं काहीतरी कबूल केलेलं होतं त्यांनी. आमच्या जवळच्या गावचेच आहे, 5-1 किलोमीटर अंतरावर. आणि त्यांनी ते म्हटले की आम्हाला शुक्रवारी कोंबडे मिळतील की नाही, पण मी म्हटलं की नाही, आमचे जे आहे तर कस्टमर जे आहे तर ते येणार आहे, तो मोठं गिऱ्हाईक होणार आहे, जर जमलं तर आमचे सगळे जे कोंबड्या आहेत आणि कोंबड्या ते घेऊन जाणार आहे. मग तुम्ही विचार करा की तुम्हाला कसं करायचं आहे ते, तुम्हाला हे न्यायचं आहे की म्हणजे शुक्रवारपर्यंत आम्ही नक्की नाही सांगू शकत. होतं काही की आपण हाव म्हणायचो आणि आपण कोंबड्या ज्या आहे तर यांना देऊन टाकायचो. यांना दिल्यानंतर मग समोरचं जे आहे भरवशावर बसायचं ना. आमच्या एरियामध्ये गावरान कोंबड्या कोणाकडेच नाही आहे. अगदी लांब लांबकडून लोकं अंड्याला, गावरान अंड्याला आणि कोंबड्यांना आपल्याकडे इथे घरी आपल्या ओपन पोल्ट्रीला इथे बघून बघून व्हिजिट करत असतात. तुम्हाला मागे पण मी खूप वेळा सांगितलेलं आहे की आपल्या पोल्ट्रीमध्ये पुणे, औरंगाबाद खूप लांब लांबूनचे जे रिच लोकं असतील ना, जे नोकरीला आहेत ते खूप हौशीने इथे जसं की लोकं गार्डन बघायला जातात ना, तसं ते लहान मुलं इथे पोल्ट्री बघायला येत असतात आणि त्यांना खूप आवडतात कोंबड्या. लहान मुलांना पिल्लं खूप आवडतात, कोंबड्या पण आवडतात आणि खूप मुलांना जे आहे ना कोंबड्यांमध्ये खूप इंटरेस्ट आहे. खूपच म्हणजे खूपच आवडतात. कोंबड्यांचं एक उदाहरण असं होतं की एका मुलाला काळाच कोंबडा पाहिजे होता आणि आमच्याकडे काळा कोंबडा जर असं काळा होता आणि आम्ही तो देत नव्हतो, तो खूप नाराज झाला होता. पण नंतर असं वाटलं की नाही, त्याला देऊन टाकावा, कारण मुलांची हौस असते. आणि मग म्हटलं की त्याला जा तुला घेऊन हा कोंबडा, आणि त्याला खूप जास्त आनंद झाला. मुलगा तरी 8वी 9वीचा होता, तरी त्याला कोंबड्यांमध्ये एवढा इंटरेस्ट होता ना, शाळेमध्ये अजिबात इंटरेस्ट नव्हता. आणि तो मुलगा म्हणजे माझ्या मुलीच्याच वर्गामध्ये शिकत होता, अगदी एकाच क्लासमध्ये नाही आहे पण दुसऱ्या तुकड्या ज्या असतात त्याच्यामध्ये होता. आधी ती त्याला चांगली ओळखायची. तर मग मुलगा एवढा मोठा होता आणि एज्युकेशनपेक्षा त्याला कोंबड्यांमध्ये जास्तच आवड होती. तर तुम्ही बघू शकता अंडे कुठे कुठे पडलेले असतात. 3-4 अंडे जे आहेत खाली दिलेलेच असतात, कधी कधी 5-6 पण अंडे होतात आणि ते गोळा करून जे आहे वरती ठेवून द्यायचे असतात. लवकर नाही जर गोळा केले तर ते फोडून खाऊन घेतात कोंबड्या. आणि सगळे आणि जास्त जर 7-8 अंडे एका ठिकाणी असले तर एक अंडं जर फुटलं तर सगळ्या अंड्यांना ते लागतं. तर त्यामुळे जे आहे ना अंडे जे आहे लवकरच गोळा करून घेतलेलं बरं राहतं. आणि हे माणसं जे आहे तर हे कोंबड्यां ते बघत आहे. तर तोपर्यंत चला मी तुम्हाला ती पोल्ट्री दाखवून घेणार आहे. अशा पद्धतीने जे आहे मी तुम्हाला पोल्ट्री दाखवलेली नाही आहे. तर ही इथून दिसत आहे आपली छोटे पिल्लं. तर तुम्ही बघू शकता छोटे पिल्लं जे आहे तर किती छान दिसत आहे लांबून.
आणि मोठ्या जे कोंबड्या आहेत तर ह्या आता मी तुम्हाला सगळी पोल्ट्री एकाच सर्कलनी दाखवत आहे, अशी सर्कल करून दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता अंड्यांचं जे आहे तर ते या साईडनी जातं आणि ही जी पोल्ट्री आहे ती इकडनं राहते. तर ह्या साईडची पण पोल्ट्री बघूया. हे जे आहे मेन डोअर आहे, मोठा दरवाजा आहे. तर इथनं जे आहे सकाळी आपल्या सगळ्या कोंबड्या ज्या आहेत बाहेर जात असतात आणि खूप उड्या मारत जात असतात खूप आनंदाने. आणि ह्या जर कोंबड्या गेल्या तर मला खूप वाईट वाटणार आहे. आणि कोंबड्यांचा खूप आवाज आहे. तर पेरू बघू शकता तुम्ही, बागेतले पेरू तोडून मी ते कोंबड्यांना टाकत आहे. आणि जर ह्या कोंबड्यांचा सौदा झाला तर मी खूपच म्हणजे मी नाराजच होणार आहे, कारण मला जे आहे सवय खूप झालेली आहे कोंबड्यांची. खरं तर मी इथे नवीन राहायला आल्यानंतर मला अजिबात करमत नव्हतं आणि जशा कोंबड्या आल्या घरी तसं मला एक नवीन लाईफ भेटलेली होती. ह्याच काय मी अगोदर पण कोंबड्या विकलेल्या आहे तेव्हा मला एवढं वाईट वाटलं नाही, पण यावेळी मला जरा जास्तच वाईट वाटतंय, कारण की हे जे कोंबड्या आहे ना तर ह्या डेली जे आपण काम करतो ना ते अचानक जाणार म्हटल्यानंतर मला काल मी ज्यांना ते कोंबडे दिले आणि मी म्हटलं की नाही एखाद्या वेळेस आमचं गिऱ्हाईक फायनल होणार आहे असं म्हटल्यानंतर मला असं किंचित माझ्या डोळ्यातून पाणी पण आलं होतं, कारण मला असं बोर वाटत होतं की ह्या कोंबड्या जाणार आहे. तसं मी सकाळी यांना पण बोलून दाखवलं की कोंबड्या जायच्या म्हटल्यानंतर मला जरासं बोर वाटतं आहे आणि हे असं दुःख वाटत आहे की एवढ्या सांभाळायच्या. तर हे म्हटले की हा आपला बिझनेस आहे, हा लॉट गेला तर पुढचं पण जाणार आहे, त्याच्या पुढचा पण जाणार आहे. सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या थांबण्यासाठी नसतात. आयुष्य जगायचं म्हटल्या गोष्टी कोण आपल्याला जावं लागतं. तर हे असंच आमचं मी नॉर्मली जरी बोलणं झालं तरी मी प्रत्येक गोष्ट माझ्या नवऱ्याबरोबर शेअर करत असते की मला काय वाटतं आहे, मला कसं बोर वाटतं आहे, मला काय करायचं आहे, मला जसं की याच्यात इंटरेस्ट आहे, मला त्याच्यात इंटरेस्ट आहे. तर मी प्रत्येक गोष्ट जी आहे ती बोलून दाखवत आहे. तर हे चाललेले आहेत आता, यांचं काय ठरतं आहे, जर कोंबड्या विकायच्या फायनल झाल्या असेल तर तो व्हिडिओ देखील मी तुम्हाला नक्की शेअर करणार आहे. आता हे गेलेले आहे, आता यांचा फोन झालेला आहे यांचा आणि यांचा. यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही कुठले आहोत हे कुणाला इथे आसपास सांगायचं नाही आहे, कारण यांचं काहीतरी असेल बिझनेसचं. तर हे कुठले आहेत तर हे मी तुम्हाला नाही सांगू शकणार आहे व्हिडिओमध्ये, पण आपल्या आसपासच्या राहता किंवा राहुरी तालुक्याच्या आसपासच हे लोकं राहतात आणि यांना जे आहे तर आषाढ महिन्यामध्ये प्रॉफिट कमवायचं आहे, तर त्याच्यामुळे ते इथलं आपले पोल्ट्रीचं पूर्ण लॉट उचलायला तयार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि सगळ्या कोंबड्या विकल्यानंतर मला किती प्रॉफिट मिळणार आहे किंवा यांचं जर ठरलं तर हे लोकं काय करतात, अगोदर आपल्याला ॲडव्हान्स देऊन जातात आणि ॲडव्हान्स आपण घ्यायचा असतो. तर चला आपण एका नेक्स्ट व्हिडिओबरोबर लवकरच भेटणार आहोत, नवीन व्हिडिओबरोबर भेटूया. कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.